राम राम मित्र हो, Organic Guntaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हे बघू शकता माझ्यासमोर समोर हे रताळ्याचे पानं आहेत. हे मी तोडून घेऊन जाणार आहे, कारण रताळ्याच्या पानांची पण भाजी केली जाते आणि रताळ्याच्या पानाची भाजी करायला खूप सो म्हणजे करायच्यासाठी तुम्हाला जर करायचं असेल तर एका एका कंटेनरमध्ये थोडंसं एक एखादं रताळाचं जर लावलं आणि त्याला जर उगवून आलं तर ह्याला पानं भेटू शकतात तुम्हाला. बघा हे असं आहे, कारण रताळ्याचे पानं असं कोणी विकत तर नाही, तर बनवायचं असेल तर मग असं करू शकता. ह्याच्यामध्ये बघा बघायचं म्हणलं तर बघा हे बघा हे बघा हे असं कुठं पण त्याला चिटकून त्याला पानं येऊन जातात. आणि अगोदरच्या ह्याच्यामध्ये लोक रताळ्याचे पानं खात होते, म्हणजे भाजीच्या ह्याच्यामध्ये. हे बघा आता हे हे पांढरे पांढरे ते किडे आहेत, पण उडून चालू असे काढू शकतो आपण या रताळ्याचे पानं. आणि इकडं थोडंसं थोडंसं त्याची कटिंग केली, दुसरीकडे लावून दिलं की तिथून पण चालू होतं लगेचच यायला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.